शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारा कृषी मंत्री, महाराष्ट्र त्यांच्या राजीनाम्याची वाट पाहतोय, रोहित पवारांचा हल्लाबोल. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी पुन्हा एकदा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर टीका केली आहे. लातूर येथे मारहाण करणाऱ्या पदाधिकाऱ्याचा राजीनामा घेतला असला तरी ज्या पत्त्यांच्या खेळामुळे हा गोंधळ झालाय तो खेळ खेळणाऱ्या मंत्र्यांवर आधी कारवाई होणं अपेक्षित आहे. शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणाऱ्या कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्याची महाराष्ट्र वाट पाहतो आहे. राज्यकर्ते लोकभावनेचा आदर राखतील ही अपेक्षा, असं ट्विट करत रोहित पवार यांनी कृषीमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळात रमी खेळतानाचा व्हिडिओ एक्सवर शेअर केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती आणि यावर बोलताना माणिकराव कोकाटे यांनी मी यूट्यूबवर बघत असताना रमी गेमची आलेली जाहिरात स्किप करत होतो असं स्पष्टीकरण दिलं होतं. मात्र आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी माणिकराव कोकाटे यांचे मोबाईलवर रमी गेम खेळतानाचे आणखीन 2 व्हिडिओ समोर आणले. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांचा पाय आणखीन खोलात गेल्याचं दिसून येते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.